दहावी बारावीचे वर्ष विद्यार्थ्यांच्या जीवनातील टर्निंग पॉईंट असतो. भविष्यातील पुढची दिशा इथूनच सुरू होते. मात्र जसजशी परीक्षा जवळ येते तसे विद्यार्थ्यांचे टेन्शन वाढते. जे रेग्युलर अभ्यास करतात त्यांना आणि जे नाही करत त्यांना पण. आणि तितकेच टेन्शन त्यांच्या पालकांना सुद्धा येते. मात्र परीक्षेला जाताना किंवा पेपर सोडवताना मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळे पेपर सोडवताना गोंधळ होत नाही आणि कठीण पेपरसुद्धा सोपा होऊन जातो. तर आपण आज तयारी परीक्षेची या बातमीपत्रात सिपना अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय खेरडे यांचे मनोगत जाणून घेऊया.
नमस्कार, मी डॉक्टर संजय खेरडे, प्राचार्य, सिपना अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालय, अमरावती. मित्रो, येत्या फेब्रुवारीमध्ये आपली दहावी आणि बारावीची बोर्डाची परीक्षा होऊ घातली आहे. आतापर्यंत जवळजवळ सर्वच बोर्डांनी, म्हणजे state board, C B S E, I C S E यांनी आपले टाईमटेबल डिक्लेअर केले आहे. परीक्षा म्हटली की टेन्शन आलं, पण खरंच ही काही वेगळी अवघड आपली परीक्षा नसून ही आपण एका वेगळ्या प्रकाराला फक्त सामोरं जातो आहे. ही जर भावना आपण जर मनाशी बाळगली तर आपला परीक्षेचा प्रवास हा सुखकर होईल. हे करत असताना आपल्याला प्रत्येक ठिकाणी प्रॉपर प्लॅनिंग आणि बॅलन्स ह्या दोन गोष्टी अत्यंत आवश्यक आहे. प्लॅनिंगमध्ये आलं की आपल्या अभ्यासाचं आपण कसं नियोजन करतो, कारण आपल्याकडे टाईमटेबलप्रमाणे उणेपुरे काही दिवस आपल्या हाताशी आहे. हे करत असताना कोणते विषय आपल्याला अवघड जातात, कोणते विषय सामोरे आहेत, कोणत्या विषयाला आपल्याला फक्त रिव्हिजन करायची आहे की कोणत्या विषय आपले पहिले सखोल झालेले आहेत, यानुसार आपल्याकडे उपलब्ध असलेला जो वेळ आहे त्याला प्रॉपरली तुम्ही जसं डिव्हाइड कराल आणि ते प्रॉपरली जसं एक्झिक्यूट कराल याच्यावरच तुमचं जे यश आहे ते अवलंबून आहे. बरेच वेळा आपण केलेला प्लॅन आणि त्याचं केलेलं नियोजन व प्रत्यक्षात ते उतरवलेलं त्याचं समीकरण याच्यात फरक पडतो आणि मग अपेक्षित यश हे हाती लागत नाही. कारण हे करत असताना नुसता अभ्यास आला, मग अभ्यासामुळे स्ट्रेस आलं, तणाव आला आणि त्या तणावाला समोर जाताना घरात होत असलेली आपल्यावर असलेली वेगवेगळी जबाबदारी यांनी सुद्धा बराचसा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे विद्यार्थ्यांसोबत त्यांच्या पालकांचा सुद्धा तितकाच महत्त्वाचा रोल आहे. विद्यार्थ्यांचं फिजिकल, इमोशनल अँड सायकोलॉजिकल सगळ्याच लेवलवर आपल्याला त्यांचं प्रकृती सांभाळायची आहे. मुलांना परीक्षेचा स्ट्रेस येत असताना तुम्ही त्यांच्यासोबत कसं हितगुज करता, त्यांना कशी हिंमत देता, त्यांना कसा सपोर्ट देता, त्याचं जेव्हा काही एक्सपेक्टेशन्स उतरवायसाठी इमोशनल कसा सपोर्ट करतात, सायकोलॉजिकल कसा काउन्सिलिंग करतात, या सर्व गोष्टीवर सुद्धा एक सामायिक त्याचा इफेक्ट हा परीक्षेवर पडतो.
तर त्याचं विशेष असं टेन्शन न घेता तुमचं योग्य नियोजन आणि त्याचं प्रॉपर तुमचं केलेलं इम्प्लिमेंटेशन यावरच तुमचं यश डेव्हलपमेंट आहे. मी सांगतो की एक प्रॉपर प्लॅनिंग म्हणजे तुमचं बॅलन्स डाएट, प्रॉपर प्ले आणि प्रॉपर रेस्ट याचं जर तुम्ही व्यवस्थित नियोजन केलं तर यश हे तुमचंच आहे. मी तुम्हा सर्वांना येत्या परीक्षेसाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो.